हाय मंडळी, कसे आहेत तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही पण मस्त आणि मजेत असाल. चला मंडळी, तर आपल्या आजच्या खूप दिवसानंतर ब्लॉग बनवते, कारण की या दोघं मुलांना गावाला गेलो, तिथलं पाणी बदल झालं आणि दोघंही आजारी पडले. सो मग राहून गेलो तर ब्लॉग बनवणं खूप दिवसांपासून. हे बघा आमची गाडी गाडी खेळणं चालू आहे, <laughs> असं चाललं दिवसभर. तर आज ना यांचा बर्थडे आहे, तर मी असं जे काहीतरी आहे माझ्या डोक्यात आयडिया, काहीतरी स्पेशल करूया म्हटलं, बट ते मला म्हणत होते सध्या मुलांची तब्येत बरोबर नाही, असं काही डोक्यात आणू नको वगैरे, <laughs> आपण नंतर काहीतरी सेलिब्रेशन करू. पण आहे माझ्या डोक्यात, तर मी काहीतरी करेल. फक्त मला पिऊने वेळ द्यायला पाहिजे, म्हणजे बाहेर जायला. थोडं कॅन्डल्स वगैरे बलून्स वगैरे आणायचं आहे. आपण कुठे चाललो नाही बेटा, ती आईची बॅग इथं राहून गेलेली. तर मग बघूया कसं होतं काय होतं. आणि हो, असं सरप्राईज प्लॅन करायला मला फार आवडतं, बट काय होतं या मुलांमुळे निघता येत नाही, म्हणजे खास म्हणजे पिऊमुळे मला बाहेर निघता येत नाही. आणि मग त्यांना सोबत काय, आणि आज त्यांचं बर्थडे, त्यांना सरप्राईज द्यायचं म्हणजे त्यांच्यासोबत जाणं म्हणजे त्यांना तिथंच आपला सरप्राईज निघून जाईल. आणि मला तसं नाही होऊ द्यायचं, मला ॲक्च्युली त्यांना सरप्राईज द्यायचं आहे, त्याच्यामुळे मी खूप हॅप्पी आहे. बट आता बघूया कसं होतं काय होतं तर. आणि हो, हां, वातावरण तर इतकं खराब चाललं आहे आमच्याकडे, तुमच्याकडे पण तसंच आहे का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की इतका दिवस बोर जातो आहे. आणि चला असो, आज त्यांचा बड्डे, पण मी पण खूप खुश आहे. काय माहीत नाही का, तर म्हणजे असं असतं ना घरात कोणाचा तरी बड्डे असतो तर आपल्याला एक वेगळीच एक्साइटमेंट असते आणि हॅपीनेस पण असतो तो. तर चला मंडळी, माझ्यासोबत कंटिन्यू करा आणि बघूया संध्याकाळी काय होतं, तर मी तुम्हाला नक्कीच सांगेल.
तर मंडळी तुम्ही बघितलंच की मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की आज त्यांचा बड्डे, तर मग मला काहीतरी सरप्राईज प्लॅन करायचा आहे. फक्त पिऊने वेळ द्यायला पाहिजे आणि पाऊस नको. क म्हणजे कंटिन्यू आठ दिवसापासून इतकं वातावरण झालेलं आहे पावसाचं की म्हणजे कुठे जाऊ पण देत नाही. फिरायचं फिरायला जायचा पण प्लॅन होता यांच्या बड्डेनिमित्त, दोन ते तीन दिवस वणीगडाला किंवा सापुतारा वगैरे असं त्या त्या तिकडे फिरू बुवा आपण असं. बट तसं काहीच नाही, फक्त पाऊस पाऊस आणि वातावरण तर इतकं खराब आहे की कुठे जाऊ पण जायला पण मन होत नाही. आणि मुलं पण बरं नाही त्यांना, त्याच्यामुळे वातावरणामुळे म्हणजे सारखं बोर वाटतं असं वातावरणाने. तर चला असो, ते वातावरणाचं काय चालूच राहणार आहे आणि देव देवाचं काय चालू आहे आपल्याला पण कळणार नाही किंवा कळत पण नाही. मग मस्त अशी रेडी होऊन गेली आणि सकाळी सकाळी रेडी झालं की इतकं फ्रेश वाटतं मस्त. आणि जर एखाद्या दिवशी आपण नाही स्किन केअर केलं किंवा रेडी नाही झालो ना, तर तो दिवस पूर्ण असाच निघून जातो. म्हणजे डायरेक्ट आपण संध्याकाळीच जेव्हा आपण फ्रेश होतो त्यावेळेसच स्किन केअर होतो. म्हणजे माझं तरी माझ्या बाबतीत तरी असंच होतं, कारण की पिऊमध्ये माझा वेळ कुठे निघून जातो मलाच कळत नाही. मग म्हटलं आज छान असं हेअर वॉश पण करून घेतलं, तर मग म्हटलं करूया थोडं स्वतःला पॅम्पर आणि स्किन केअर करून घेतलं. इकडे मशीनला कपडे लावून दिले आणि वातावरणामुळे तर ते कपडे पण लवकर वाळत नाही, त्याच्यामुळे मशीनचे वाळून जातात, बट लवकर लावले तर बरं राहतं. मग तो इकडे मशीनला कपडे लावले, तो इकडे पोहे करून घेतले आणि सकाळी सकाळी तर वेळ इतका लवकर निघून जातो की कळत पण नाही. आणि मस्त असे पोहे बनवले आणि मला व्हिडिओ असा करायचा होता एकदम स्लो मोशनमध्ये, पण तो तितका पाहिजे तसा झाला नाही.
हे मी आता शोप बनवते. गावावरून आली तर बघितलं तर शोप थोडीच होती बाकी. मग म्हटलं यांना म्हटलं शोप घेऊन या. आणि मी ना हे मुखवास घरीच बनवते. आपली जशी बाहेर ती सुगमची पुडी भेटते ना, त्या टाईपच लागते, खूप टेस्टी. रात्रीला काय करायचं, शोप आणली बाजारातून दुकानातून की तिला चांगला निवडून वगैरे घ्यायचं, म्हणजे त्याच्यात बारीक कणकून असले तर ते निघून जातात, बारीक खडे वगैरे. आणि मग मस्त त्याला पैकी लिंबू, हळद आणि मीठ लावून घ्यायचं. रात्रभर राहू द्यायचं त्याला त्याच्यामध्ये. आणि जर जास्तच कोरडं वाटत असलं थोडा पाण्याचं शिंतोडे मारायचे आणि त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि रात्रभर एका ताटात राहू द्यायचं. आता मी याच्यात ठेवलेलं होतं हळद, मीठ आणि लिंबू लावून ह्या शोपला. आणि आता त्याला चांगलं फुल कमी फुल कमी असं गॅस करत राहायचं आणि त्याला चांगलं भाजून घ्यायचं. इतकी छान कुरकुरीत होऊन जाते. आणि टेस्ट तर म्हणजे जशी जशी ती मुरत चालते, म्हणजे आपण जसं जसं दिवस जातात ना तिचे बनवून बनवल्यानंतर इतकी टेस्टी होत जाते आणि खूप छान लागते. याच्यात तुम्ही धना डाळ वगैरे पण टाकू शकता, म्हणजे तुम्हाला जे ॲड करायचं ते ॲड करू शकतात. बट मला तर अशीच आवडते धना डाळ तरी, म्हणजे अशी नरम पडून जाते ह्या वातावरणाची, तर मग मी काही ती अवॉइड करते सहसा. आणि शोप कशी चांगली असते, पचनक्रिया पण सुधारते आणि जरा जेवणानंतर बरं वाटतं काहीतरी खायला, म्हणून मी घरीच बनवते. तुम्ही पण नक्की बनवून बघा. बघा एकदम इझी आहे आणि इतके मुलांना पण खूप आवडते. असं पण खायला मुलं तर म्हणजे अवनिष्ट चालूच ठेवतो दुपारी पण रात्री पण, असं म्हणजे त्याला तोंडात टाकायला आवडतं तर खूप छान लागते. आणि ती ना हळूहळू जशी भाजली जाते ना तशी अशी कडक आणि एकदम कुरकुरीत होऊन जाते. फक्त तिला रात्री चांगलं हे करून ठेवायचं, मीठ आणि प्रमाणात लावून घ्यायचं, हळद टाकून घ्यायची आणि लिंबू चांगला पिळायचा.
मग त्याचा हळूहळू कलर चेंज होत जातो, जसं जसं आपण भाजतो ना त्याप्रमाणे.
पोहे झाले, शोप भाजून झाली, मग तोवर मशीनचे पण मशीनचे पण कपडे झालेलेच होते. मग मी फक्त बटन ऑफ करून घेतलं होतं. मग बघा माझा अवनीश किती काम म्हणजे काम सांगितलं की तो ऐकतो म्हणजे ऐकतोच, असं कधीच होत नाही. आणि मला प्रत्येक गोष्टीत एका मुलीसारखी हेल्प करतो तो. आणि असं काही नाही की मी मुलगा आहे, मी कसं करू, मी लाजतो हे ते, या बाबतीत तो नाही. खूप हेल्पफुल आहे आणि त्याला आवडतं पण असं मम्मीला मदत करायला. आणि मी सांगितलं ना तर ते काम इतकं प्रामाणिकपणे करतो ना आणि इतकं छान करतो. कधी कधी मला बरं वगैरे नसलं की मी सांगते त्याला झाडू वगैरे मारून दे, तर इतकं छान म्हणजे जसं मी क्लीन करते ना त्याचप्रमाणे तो करतो. आणि आता इतकं छान. आणि त्याच्यात पिऊताई आमची मध्ये मध्ये करत होती, त्याला पण डिस्टर्ब करत होती, मला पण करत होती. बट काय तिला पण कुठे सोडणार. आणि ती आम्ही जिकडे जातो तिकडेच ती फिरत राहते आमच्या मागे मागे. आणि बघा ती पण मला मदत करत होती, म्हणजे दादा मदत करत होता ते तिने बघून ती पण मला एक एक कपडा दे देत होती. आणि मला मस्त म्हणजे इतकं छान वाटतं ना, ती तिच्या छोट्या छोट्या हातांनी मदत करते आपल्याला. तर पण तिचं एक असतं, मी कपडे देते ना तर तू लगेच घे माझ्या हातातून, हे असं चालतं तिचं. आणि इकडे छान माझ्या दीदीने त्यांच्याकडे गाई म्हशी वगैरे आहेत तर ते दूध पाठवलं होतं. मग म्हटलं छान खरवस बनवलं आणि इतकं टेस्टी झालं होतं. आणि खूप रेअर मिळतं हे, म्हणजे डेअरीमध्ये मिळतं पण ते तसं काही ॲक्च्युअल नसतं, बट मग काय होतं ते तसं. पण मग हे एकदम ओरिजिनल असं इतकं छान बनलं होतं आणि इतकं गोड, म्हणजे सगळं काही एकदम मस्त झालेलं होतं. मग आज काय बड्डे, आणि हे मी खरवस आदल्या दिवशी बनवलेलं होतं, त्याचा व्हिडिओ मी आज पोस्ट केला. आणि मग त्यांच्या बड्डेनिमित्ताने मी शिरा बनवला होता, पोहे शिरा. मग त्याचा पण शिरा बनवला. आणि आज गुरुवार पण होता लकीली स्वामी महाराजांचा, आणि आज त्यांचा बड्डे म्हणजे आमच्या घरात प्रत्येकाचा कोणाचाही बड्डे असू द्या आम्ही केंद्रात जातोच. मग आणि हे केंद्र जळगावमधील एकदम मोठं केंद्र आहे प्रतापनगरचं, आणि त्यांच्या ऑफिसजवळच आहे. मग सकाळी सकाळी केंद्रात गेले आणि म्हटलं मला व्हिडिओ करून पाठवा, कारण की माझं काही जाणं पॉसिबल नव्हतं. मग ते म्हणे मी दर्शन घेतो आणि तिकडेच ऑफिसला निघून जातो. आणि खरोखर म्हणजे इत मी फक्त व्हिडिओ बघितला तरी मला इतकं प्रसन्न वाटत होतं. आणि तिथे गेल्यावर तर काय सांगायचं, तिथे म्हणजे तिथून पाऊल आपला मागे निघत नाही, इतकं छान वाटतं केंद्रामध्ये. आणि महाराजांचं दर्शन घेतलं, महाराजांना खूप साऱ्या प्रेयर केल्या यांनी की माझ्या प्रयत्नांना यश दे म्हणून. त्यांनी मला असं सांगितलं की मी फक्त इतकंच मागितलं देवाकडे की माझ्या प्रयत्नांना यश दे. आणि ते खूप सारं एफर्ट्स घेतात सगळ्या गोष्टींसाठी. आणि मग मी काय सरप्राईज प्लॅन बनवला होता, म्हटलं त्यांना सांगायचं नाही, पण मग थोडाफार क्ल्यू मिळून गेला होता त्यांना.
आणि पण मला अजून माझ्या मनात खूप काही होतं, म्हणजे कॅन्डल्स वगैरे आणायचं, लाईट ऑफ करून ते म्हणजे जसं आपण टी व्हीमध्ये वगैरे बघतो ना त्या पद्धतीने थोडाफार आयडिया होत्या माझ्या डोक्यात आणि तसं मला सेलिब्रेशन करायचं होतं. बट काय पावसाने घोळ घातला, पावसामुळे माझा सगळा प्लॅन फसला आणि मला फक्त केक आणावा लागला. मग केक पण इतकं बरं झालं की मी पाऊस सुरू व्हायच्या पटकन, म्हणजे मी गेली तेव्हाच पाऊस सुरू झाला होता, बट लकीली माझा केक तरी व्यवस्थित आला घरापर्यंत. आणि केक आणल्यावर मला फुलं फुलं वगैरे असं बरंच काही घ्यायचं होतं, गुलाबाच्या पाकळ्या वगैरे, पण तसं काही झालं नाही. पण चला असं म्हटलं, ते आपल्यासाठी इतकं करतात, आपण त्यांच्यासाठी एक छोटंसं सरप्राईज नाही करू शकत का? मला ॲक्च्युली निघता येत नाही, पण अवनीशला म्हटलं आज तुला पिऊला काहीही करून तुला मॅनेज करायचं आहे. आणि पिऊ बरं झालं झोपली आणि मला बाहेर पडता आलं. बट नेक्स्ट टाईम अजून चांगला करेल आणि माझं जे सरप्राईज प्लॅन आहे ना ते माझ्या डोक्यात आहे. नेक्स्ट बर्थडे जेव्हा येईल ना त्यांचा, त्यावेळेस मी नक्कीच करेल. आणि हो, म्हणजे ते आमच्या बड्डेच्या वेळेस सगळं काही एफर्ट्स घेतात, सगळ्या गोष्टी ते करतात आणि खूप म्हणजे आम्ही बाहेर जाणं असो, आज तर पावसामुळे आमचं बाहेर जाणं पण रद्द झालं. जेवायला बाहेर जायचं होतं, सेलिब्रेशन घरी करायचं होतं, पण बाहेर जायचं पण कॅन्सल झालं, कारण की पाऊस इतका जोरात आला म्हणून मग ते पण झालं नाही. पण तरी चला असो, घरी छान छान बनवलं. म्हटलं नेक्स्ट टाईम कधीतरी जाऊया बाहेर, काय आपण जातच राहतो, कधी संडेला वगैरे चालूच असतं. मग छान बघा पिवतायला पिऊला बड्डेशी काही घेणं देणं नव्हतं, तिला तिची नजर फक्त आणि फक्त केकवर होती. तिला केक म्हणजे इतका इत म्हणजे प्रचंड प्रचंड प्रमाणात आवडतो डायरेक्ट. तिला असं झालं होतं, हे मला कधी देतील, हे मम्मीचं कधी संपेल फोटो हे ते. आणि बायकांचं तर असतंच, काहीही असू दे, कोणाचा बर्थडे असू दे, पण आपलं फोटोशूट होणं हे ग अगदी म्हणजे महत्त्वाचं काम असतं. आणि तसंच माझं पण आहे, मला पण खूप जास्त क्रेज आहे हे फोटोशूट वगैरेचं. आणि पिऊचं फक्त होतं की मला कधी खाऊ घालताय कधी नाही, असं तिचं झालं होतं. आणि मग काय मॅडम तिथून पप्पापासून काही हलायला तयारच नाही, फोटो काढायला पण उतरली नाही. आणि ते बघा कशी आ करून मागते केक. म्हणजे तिला आम्ही सांगत होतो की तू चल आपण सोबत फोटो काढू खाली वगैरे, नाही, तिला तिथूनच तिथूनच सगळं काही म्हणजे केक खायचा होता.
हाय गाईज, कशी दिसते मी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, सिम्पल अशी रेडी झाली. आणि सरप्राईज प्लॅन म्हटलं म्हणजे केक मी आणला, बट काय झालं यांना ना समजून गेलं. म्हणजे यांनी सकाळी गाडी दुसऱ्या पार्किंगला दुसऱ्या जागेवर लावलेली होती आणि मी दुसऱ्या जागेवर लावली. यांना समजलं ही बाहेर गेली होती आणि मी आज केक घ्यायला जाणार होती. यांना आधीच थोडंसं टिकटॉक झालेलं होतं. सो असू दे, सरप्राईज झालं तर झालं. मला भरपूर काही प्लॅनिंग होती माझ्या मनात, गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्या प्लस थोडंसं कॅन्डल वगैरे, बट तसं काहीच झालं नाही. पाऊस खूप यायला लागला आणि म्हटलं हेच होईल तेव्हा होईल. आणि लाईट पण जाय करत होती, पण हो आता आहे लाईट. सो छान झालं आमचं सेलिब्रेशन. आ आवडलं का?
हो, छान झाला. मस्त.
आवडलं ना?
हो मग मस्त, छान सरप्राईज झाला.
हम्म. <laughs> पण काय नाही, सिम्पल झालं. अवनीची माझी प्लॅनिंग होती, बट काही एवढी कंप्लीट नाही. आमची पिवताईला पा किती केक आवडतो.
हो हो, बस बस बस.
बस ग.
हम्म. अरे, हम्म.
हा थांबा.
हम्म.